नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला जॉईन व्हा, लवकर लवकर जॉईन व्हा बरं. आवाज येतोय का सांगा व्यवस्थित. सर्वांना जय हिंद. चला सांगा लवकर लवकर सांगा, आवाज येतोय का सांगायचंय, पटपट पटपट बोलायचंय. बोलण्यानं बोलणं वाढत असते आणि आपण बोलतच राहिलं पाहिजे. सर्वांना आवाज येतोय का माझा व्यवस्थित सांगायचंय. चला पुढं चला. सर्वांना जय हिंद मित्रांनो. आपण आपल्या ठरलेल्या वेळेवर ठीक 2 वाजता आपण या ठिकाणी आज लाईव्ह आलेलो आहे. चला लवकर लवकर लिंक शेअर करायची आहे, आपल्या मित्रांना त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. मित्रांनो, सर्व माझ्या विद्यार्थी परिवाराचं या ठिकाणी आपल्या Dnyan Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं मी अशोक मगर हार्दिक हार्दिक स्वागत करतो. गुड आफ्टरनून, जय हिंद. चला चला लवकर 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 चला, आपल्याला सेशनला सुरुवात करायची आहे, लेक्चरला सुरुवात करायची आहे. आज आपला भाग जो आहे आपण 9वा भाग घेऊन आलेलो आहे, म्हणजे 9व्या शिफ्टचा पेपर त्या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहे. चला आवाज येतोय का व्यवस्थित? नमस्कार सर्वांना. चला आवाज येतोय का सांगा. चला बोलत चला, आवाज येतोय का? ओके, चला वेळ न घालवता आपल्या लेक्चरला आपल्याला सुरुवात करायची आहे. चला तुमच्यासाठी मी पहिला प्रश्न घेऊन आलेलो आहे हा स्क्रीनवरती. अगदी सोपा प्रश्न त्या ठिकाणी आहे आणि मला उत्तर त्याचं सांगायचं आहे. प्रश्न असा आहे, आज तरी करणार ना काम तुम्ही या वाक्यातील क्रियापद शोधायचं आपल्याला सांगितलेलं आहे. वाक्यातलं क्रियापद शोधायचंय दादा हो, तुम्हाला काय शोधायचं आहे? क्रियापद शोधायचं आहे. ओके, आता क्रियापद म्हणजे काय? तर क्रियापद लक्षात ठेवा की आपल्याला सांगितलं जातं, क्रियापदाची व्याख्या सांगितली जाते, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक विकारी शब्द म्हणजे क्रियापद. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, क्रियापद हे वाक्याच्या सुरुवातीला, वाक्याच्या शेवटी किंवा वाक्याच्या मध्ये अशा कोणत्याही ठिकाणी तुम्हाला वापरल्या जाऊ शकते. असं काही त्या ठिकाणी काय नाही, बंधन नाही. ओके, करणार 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 करणार, सर्वांचं योग्य उत्तर त्या ठिकाणी आहे. लिंक शेअर करायची मित्रांनो, सर्वांना सांगायचंय. मग या वाक्यातील जे क्रियापद आहे सगळ्या मित्रांनी बरोबर उत्तर दिलं. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी काय आहे उत्तर असणार आहे. आज तरी करणार ना तुम्ही काम, म्हणजे आज तुम्ही काम करणार.
आज तुम्ही काम करणार. या ठिकाणी करणार यानं वाक्याचा अर्थ काय झाला, पूर्ण झाला, म्हणून त्याला त्या ठिकाणी काय म्हटलं गेलं, क्रियापद म्हटल्या गेलेलं आहे. ओके, चला नेक्स्ट प्रश्न. सर्वांना जय हिंद, नमस्कार मित्रांनो. अगदी सोपा आणि सगळ्यात महत्वाचा, तसाच पाहायला गेलं तर अवघड सुद्धा प्रश्न आहे. पुढील पैकी अचूक वाक्यरचना ओळखायची सांगितलेली आहे. अचूक वाक्यरचना ओळखायची तुम्हाला. अचूक वाक्यरचना म्हणजे काय, तर तुम्हाला त्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे की बाबा अचूक वाक्यरचना कशामध्ये घेतली जाते किंवा कशामध्ये येते, बरोबर आहे. ह्या गोष्टी काय करा, लक्षात ठेवा, म्हणजे बरोबर तुम्हाला ओळखायची आहे. चला समजलंय? लवकर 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 लिंक शेअर करायची आहे बाबांनो. चला, तुमचं सहकार्य, तुमची आम्हाला साथ, तेच आमचं काय आहे, उत्साह त्या ठिकाणी आहे. ओके, चला, काल तुमच्या जो काय वेळेवर आपण येणार होतो त्याबद्दल मी क्षमस्व, कारण नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं, नेटचा इश्यू असल्यामुळं आपण त्या ठिकाणी येऊ शकलो नाही. पण जे संध्याकाळचे सेशन होते त्यामध्ये GS GK असेल आणि मॅथ असेल, ह्या दोन्ही सेशन त्या ठिकाणी झाले. आज आपण आपल्या वेळेवर त्या ठिकाणी आलोय, बरोबर आहे. ह्या गोष्टी काय आहेत तर महत्वाच्या आहेत. इथपर्यंत ह्या गोष्टी समजल्या असतील मित्रांनो. लाईक आणि शेअर करायचंय मित्रांनो. सर्वांनी आपल्या मित्राला, मैत्रिणीला, सर्व घटकाला काय करायचं आहे, लिंक शेअर करायची आहे. चला दुसरा प्रश्न आपण बघू, नेमकं त्यामध्ये काय चुकी आहे, ह्या गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहे, पाहायच्या आहे. पहिलं वाक्य आहे, या महाविद्यालयाने मला आर्थिक धैर्य दिले तसेच अनेक गोष्टीशी परिचय करून दिला. म्हणजे या वाक्यामध्ये चुकी आहे की नाही ते शोधायचंय. सर्वांनी उत्तर त्या ठिकाणी काय दिलेलं आहे, बरोबर दिलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर त्या ठिकाणी असेल. आता लक्षात घ्या, उत्तर बरोबर आहे पण चुकलेलं का आहे, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी पाहायच्या. या महाविद्यालयाने मला आर्थिक धैर्य दिले, इथपर्यंत बरोबर आहे. तसेच अनेक या ठिकाणी आपला कार्यक्रम लावून दिलेला आहे मित्रांनो, बरोबर आहे. त्या ठिकाणी आपला काय दिला, कार्यक्रम त्या ठिकाणी लावून दिला किंवा त्या गोष्टी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत किंवा त्या ठिकाणी काय केलेलं आहे, बदल केलेला आहे. ह्या गोष्टी काय करा, लक्षात ठेवा. म्हणजे इथं आपण चुकलेलो, इथं कोणता न पाहिजे, नळाचा न त्या ठिकाणी पाहिजे, त्यामुळं पर्याय क्रमांक 2 हा काय आहे, चुकीचा आहे. तिसरा, या महाविद्यालयाने मला, मला नाही रे दादा, मला पाहिजे, काय पाहिजे, मला या ठिकाणी पाहिजे, म्हणून हा पर्याय या ठिकाणी चुकलेला आहे. या महाविद्यालयाने मला आर्थिक काय आहे, आर्थिक, इथं जी विलांटी आहे दादा ही दुसरी आहे, इथं पहिली विलांटी पाहिजे म्हणजे रस्वई पाहिजे, म्हणून हाही पर्याय या ठिकाणी चुकीचा आहे. सर्वांना समजलं असेल. ओके, कुठं? ठीक, 20 मिनिटं. बर ठीक, चला ओके. नेक्स्ट प्रश्न या ठिकाणी सांगायचा आहे. चला बरं सांगा, लवकर लवकर सांगा काय आहे, समजतंय? चला नंतरचा प्रश्न आहे, वाहनासाठी डोंगरातून काढलेला रस्ता या शब्द समूहाबद्दल एक शब्द सांगायचा आहे. डोंगर दऱ्या असतील, त्या ठिकाणी पाऊस पडतोय, जुळजुळ वाहतोय गावचा ओढा, या ठिकाणी ज्या कविता आहेत या कविते संदर्भामध्ये किंवा रानावनामध्ये हिंडण्यासाठी आपल्याला जो रस्ता लागत असतो त्याला म्हणतात वाहनांसाठी डोंगरातून काढलेला रस्ता, जाण्या येण्यासाठी काढलेला रस्ता, त्याला हमरस्ता म्हणायचं, पाऊलवाट म्हणायचं, राजमार्ग म्हणायचं का घाट म्हणायचं, असं वेगवेगळे नावं त्याला दिले जातात. सांगा लवकर लवकर उत्तर सांगा दादांनो, काय असणार आहे? हमरस्ता त्याला आपण म्हणू शकत नाही. पाऊलवाट म्हणजे माणसाच्या पावलाने जाण्यासाठी रस्ता, जे काय आपण रस्त्याला जाण्यासाठी एका माणसाला जाण्यासाठी जो रस्ता असतो त्याला पाऊलवाट म्हणतात, म्हणजे हा पण येणार नाही. आता त्याला राजमार्ग म्हणत नाही. तर डोंगर दऱ्यामधून काढलेला जो रस्ता आहे वळणाचा, त्या ठिकाणी त्या रस्त्याला काय म्हणायचं असते तर घाट त्या ठिकाणी म्हणायचं असते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जो सह्याद्रीचा पर्वत आहे, सह्याद्रीच्या कुशीमध्ये कोकणामधून महाराष्ट्र पठारावरती एंट्री करत असताना किंवा मुंबई भागातून महाराष्ट्र पठारावर येत असताना किंवा जात असताना ज्या काय घाट लागतो त्याला, ज्या रस्ता लागतो त्याला काय म्हणायचं, घाट त्या ठिकाणी म्हणत असतात. चला नंतरचा प्रश्न आहे, किल्ल्यांचा तिने कमरेला खोचला, बरोबर आहे, हाय का नाही? लय मोठ्या किल्ल्या असतात, तिजोरीच्या, घराच्या, शेतातील काय गोठ्याच्या, ह्या सगळ्या किल्ल्या ज्या आहेत तिने कशाला खोचल्या, कमरेला खोचल्या. म्हणजे कमरेला तिने किल्ल्या त्या ठिकाणी लावलेल्या आहे, कारण ती घराची कोण आहे, मालकीन आहे आणि आपल्या भाषेमध्ये तिला होम मिनिस्टर म्हणतात. बरोबर आहे का रे? बरोबर आहे. मग त्यानुसार तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. टोळी, त्यानंतर कळप, जुडगा आणि घोळका. योग्य उत्तर सांगायचंय म्हणजे शब्द समूहावरती आपल्याला एक शब्द नेहमीसाठी विचारला जातो, त्यामुळे ह्या गोष्टी काय करायच्या, लक्षात ठेवायच्या आहे. आता जी आहे टोळी, टोळी कोणाची आहे तर माणसांची काय असते, टोळी असते, किंवा आपण वानराची सुद्धा टोळी म्हणत असतो. आणि 8-10 जण जर का मुलं बसलेले असेल तर आपण म्हणतो काय टोळी बसलेली आहे, खतरनाक. त्याच्यानंतर कळप आहे. मग कळप कशाचा आहे तर गुराढोरांचा काय आहे, कळप त्या ठिकाणी आहे. म्हणजे जनावरांचा आपण त्या ठिकाणी घेतो काय, कळप.
जनावरांचा काय घेतो आपण? कळप घेतो. आता जुडगा जो आहे तो कशाचा आहे? तर किल्ल्यांचा जुडगा त्या ठिकाणी आहे. सगळ्यांनी उत्तर योग्य दिलेले आहेत. ओके, नंतर आहे घोळका. आता माणसांचा काय असतो? जमाव असतो, गर्दी असतो आणि घोळका सुद्धा त्या ठिकाणी असतो. ह्या गोष्टी काय करायच्या मित्रांनो? लक्षात ठेवायच्या. समजलंय सर्वांना? चला, जेवढे आहेत त्यांनी काय करायचंय, एक मोबाईल मध्ये आपल्या बटन असते वरती लाईकचं, आणि सगळ्यांनी लाईक करायच्या मित्रांनो. एक नंबर, लय खतरनाक वाटते लाईक केल्याच्या नंतर. ऑल is वेल बेटा, ऑल is वेल, आहे का नाही? हा, चला नंतरचा प्रश्न आहे, अगदी सोपा पण महत्वाचा आहे तुमच्यासाठी. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? अचूक म्हणजे काय? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, अचूक म्हणजे बरोबर. अचूक म्हणजे काय? बरोबर शब्द तुम्हाला निवडायचा आहे. औक्षवंत, ओक्षवंत, औक्षवंत आणि औक्षवंत. आपण दर्शन घेतल्याच्या नंतर आपल्याला जो आशीर्वाद वगैरे दिला जातो त्या संदर्भामध्ये या गोष्टी आहेत. सर्वांनी उत्तर योग्य देतायत, योग्य देतायत, एकदम एकदम खतरनाक मित्रांनो, खतरनाक, डायरेक्ट विषयच नाही. या वेळेस मराठी आउट ऑफ 25 पैकी 25, 15 पैकी 15, सगळेच्या सगळे आउट ऑफच आले पाहिजे, विषयच नाही. कंटेंट पकडला, आपल्याला एक धागा पकडला गेला, नेमकी स्ट्रॅटेजी काय आहे, पेपर कशा पद्धतीनं, प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे किंवा कशा पद्धतीने टॅकल करायचे, ह्या गोष्टी आपल्याला याच्यामधून शिकायला भेटतात. आपण बोलताना काय म्हणतो? औक्षवंत व्हा, औक्षवंत, ओक्षवंत नाही तर औक्षवंत म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी उत्तर आहे. ओक्षवंत नाही, अवक्षवंत नाही आणि औक्षवंत नाही. ओके, समजतंय सर्वांना? चला नेक्स्ट प्रश्न आहे आपला सहावा. सुदैवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? काय आहे? सुदैवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. सर तुमचा आशीर्वाद, पाटील म्हणतोय. आशीर्वाद कोणाचाच नसतो दादा, स्वतःची मेहनत असते. मेहनत तो रंग लाएगी बेटा, एक दिन तो आएगा. त्यामुळं मेहनतीला मागं हटायचं नाही. आज उद्या परवा एक दिवस आपला आहे आणि तो ठरलेला आहे, येणार म्हणजे येणार, बरोबर आहे. सगळ्या गोष्टी आहेत. दुर्दैवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारला गेलेला आहे. मग दुर्दैवी, त्यानंतर दैवी, भाग्यवान आणि भाग्यवंत. चला लवकर लवकर सांगा बरं काय आहे उत्तर. चला लवकर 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 लवकर. ओके, दुर्दैवी. ओके, पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी काय असेल? योग्य उत्तर असेल. दुर्दैव आहे, काही गोष्टी असतात ज्या भेटायच्या असतात त्या भेटतात, ज्या नाही भेटायच्या त्या भेटणारच नाही. त्यासाठी आपण कितीही आपल्या जीवाचा अतोनात प्रयत्न केले असेल, आपण काहीही केलं असेल, पण ती गोष्ट भेटायची नाही, ती भेटणारच नाही. नाही तर मग चाटा आणायच्या, गे माय भू तुझे फेडी न पांग सारे आणि आरतीला चंद्र सूर्य तारे. अरे शक्य नाही ना त्या गोष्टी. ज्या नाहीये त्या नाहीच आहे, आणि ज्या भेटणार आहे त्या कशा का होईना आपण त्यासाठी प्रयत्न करत राहिलं पाहिजे. भेटल्या तर आनंद आहे, नाही भेटल्या तर त्यापेक्षाही आनंद आहे. बरोबर आहे. आले तर गर्दी कम, बरोबर आहे, आले तर स्वागत आहे आणि गेले तर गर्दी कम आहे. या गोष्टी महत्वाच्या आहेत. चला नंतरचा प्रश्न आहे अगदी सोपा. दिलेल्या शब्दापैकी शुद्ध शब्द कोणता आहे तो ओळखा. शुद्ध ओळखायचा आहे, विषयच खलास. एक नंबर. चला लवकर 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 पट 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 बोलायचंय. चला अगदी सोप्या भाषेमध्ये आणि आपल्या बोली भाषेमध्ये ज्या काही गोष्टी आपण शिकतोय, आपण बोलतोय, जसा बोलताय आपण घरामध्ये वागतोय, गल्लीमध्ये वागतोय, त्याच भाषेमध्ये शिकलं तर लगेच ताबडतोब लक्षामध्ये राहतं मित्रांनो. जिज्ञासू वृत्ती, जिज्ञासू वृत्ती, जिज्ञासू वृत्ती, जिज्ञासू वृत्ती, सगळंच तर वाचायला जिज्ञासू वृत्ती आहे. पण भाऊ इथं तुला रू या स्वराचा सहभाग झालेला आहे, लक्षात ठेव. कुठं आहे पाय मग, इथं ऊ ऊच आहे, इथं ऊ असल्यामुळे ऊ होणारच नाही. इथं काय आहे, व र आलेलं आहे, र आलं त्यामुळेही होणार नाही. आणि इथं काय आहे, जिज्ञासू वृत्ती, जिज्ञासू वृत्ती. पण इथं जे आहे हा उकार जो आहे हा दुसरा दिलेला आहे, आपल्याला दुसरा उकार नको, तर आपल्याला पाहिजे पहिला उकार. जिज्ञासू वृत्ती, जिज्ञासू वृत्ती. योग्य उत्तर सर्वांनी बरोबर दिलेलं आहे. चला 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 चला, ओके. चला नेक्स्ट प्रश्न तुमच्यासाठी. लाईक शेअर करायचंय मित्रांनो, शेअर करायचंय अर्जंट. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचंय. आज ना उद्या, उद्या ना परवा, एक दिवस आपल्याला जायचंय. ओके सर, गर्लफ्रेंड सोडून गेली सर, काय करू? तू काहीच नको करू, तू एकदा शादी में जरूर आना पिक्चर पाय. तो पिक्चर पाहिल्याच्या नंतर तुला आग लागती, ती आग लागल्याच्या नंतर फक्त ती इझू देऊ नको. माझ्यासारख्याला बोलव, मी पेट्रोलची कॅन संगच घेऊन येतो, भडकाच उडाला पाहिजे, है का नाही? मग कळत. मग त्याच्यानंतर जाऊ दे ना, गेलेलेही वापस येतील, पण ते येण्यासाठी सुद्धा तरसतील, पाहण्यासाठी सुद्धा तरसतील. ओके हा चला काय सांगितलं? अरे रे म्हणून अग बाई बाहेर वाव, कारण की यापुढील केवल प्रयोगी अव्यय कोणती आहे? केवल प्रयोगी अव्यय म्हणजे भावना.
काय आहे? भावना आहे. भावना दिसली का? कुठे भावना? पाय भावना दिसत नाही. चला लवकर लवकर लवकर, आजची उच्चांक पातळी आपल्याला गाठायची आहे मित्रांनो, बरोबर आहे. या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे अरे रे, अग बाई, वा वा. त्यानंतर आहे बाहेर, वा वा म्हणून, हे येणार नाही, हे पण येणार नाही, पर्याय क्रमांक 2 चुकला. नंतर आहे अरे रे, हे येतंय पण कारण की येणार नाही, अग बाई येतंय पण हे बी येणार नाही. नंतर हे म्हणून, कारण की, अरे रे, हे पण येणार नाही, पर्याय क्रमांक 1. अरे रे खूप वाईट झालं, मरू नव्हती पण मेली, मरू नव्हती पण मेली, आता त्याला पर्याय नाही. अरे रे दुःखद घटना आहे, अरे बाप विषयच नाही. नंतर आहे अग बाई, आता दादा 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 माय बाई, ओके. नंतर आहे वा वा काय झकास एकदम, आहा ओके. काय म्हणतोय, थांब घे थोडा पाहतो तुझ्याकडे. कृष्णा काय म्हणतोय? कृष्णा वासुदेव हास्य नमो नमः. ओके ओके. अरे रे केवल प्रयोगी अव्यय उद्गारवाचक आहे. केवल प्रयोगी अव्ययालाच उद्गारवाची म्हणतात. केवल प्रयोगी अव्ययालाच काय म्हणतात? उद्गारवाची. हा अति महत्वाचा आणि एक नंबर प्रश्न, अति शहाणा पूर्ण करायचा आहे. हा रिकाम्या जागा भरा, तो लय भरल्या, आता लोक तो रिकाम्या जागाच भरत आला, फक्त आता भरायचं काम आलंय पण ते योग्य भरल्या गेली पाहिजे, नाही तो आंधीतच हाणला, त्याच्यामुळे ह्या रिकाम्या जागा कधी कधी लागल्या व्यवस्थित तर कधी कधी चुकल्या. त्याचा बैल रिकामा आई झोपा आई झोपा केला, परी कीर्तिरूपी उरावे त्याची वंदावी पाऊले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. या ठिकाणी हा नाही, हा नाही, हा नाही, पर्याय क्रमांक 1 अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. हा रिकामाच असते, बरोबर आहे, नसते तर काहीच नाही, पण असण्याचा गवगवा करणे, हा लय मोठे लय मोठे लय मोठे, काहीच नसते, बरोबर आहे. मग त्यामुळे त्या गोष्टी ध्यानात घ्यायच्या. फॉर्म भरणारे असंख्य आहेत, पण मेरिटमध्ये चालणारे किंवा रेसमध्ये उतरणारे जे आहेत ते कमीच आहे मित्रांनो, दिसायला बमगर्दी दिसते. ओके चला नेक्स्ट प्रश्न तुमच्यासाठी. पाऊस पडला असता तर वातावरण गार झाले असते, या वाक्याचा प्रकार ओळखा. का नाही? काय म्हणतोय? चला लवकर लवकर लवकर.
सगळे सगळे बरोबर बरोबर उत्तर देत आहे, बरोबर उत्तर देत आहे. लाईक आणि शेअर करायचं मित्रांनो, लाईक करायचं, फक्त लाईक करायचंय, है का नाही? असं मस्त आरामशीर बटन दाबायचंय. हा हा खतरनाक वाटतंय. All is well. Okay okay, चला लवकर लवकर. काय आहे? जर पाऊस पडला, काय म्हटलंय? जर पाऊस पडला तर वातावरण गार झाले असते. गार झाल्याच्या नंतर थंडीगार, वरून अंगावर रग, आहा खतरनाक झोप लागते. जसं जसं वारं लागतंय तशी तशी झोप लागते, जसं जसं वारं लागतंय तशी तशी झोप लागते. म्हणजे जर तर, जरी तरी, ज्याने त्याने, ज्याला त्याला, याच्या वाक्याचा प्रकार ध्यानात ठेव. काय येणार आहे तर त्याला म्हणायचं मिश्र वाक्य. आणि याला म्हणतात काय आहे? काय? संकेत बोधक. काय आहे? संकेत बोधक. हे लक्षात ठेव. संकेत बोधक हा कशाचा प्रकार आहे? उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. खतरनाक प्रश्नाचा धिंगाणाच. उत्तर काय असणार आहे? संकेतार्थी. समजलंय का? जर पोलीस झालो तर पेढे वाटील, नक्कीच वाट, काहीच नाही, ताणच घेऊ नको, तू यावेळेस होणारच. फक्त तेवढ्या गोष्टी कराव्या लागतील, ग्राउंडही करावं लागेल दादा, अभ्यासही करावा लागेल, नुसतं बोलून होणार नाही, है का नाही? शंख करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आहुती देणे, देवपूजा करणे, आरडाओरडा करणे, कृतज्ञ राहणे. काय आहे? शंख करणे. शंख करणे म्हणजे रिकामाच आरडाओरडा, दांगडू, धिंगाणा, बस करतच राहायचं. म्हणजे पर्याय क्रमांक किती असेल? 3 असेल. काय करणे? आरडाओरडा करणे, त्याला म्हणतात शंख करणे. ओके, आता लक्षात घ्या, कृतज्ञ राहणे म्हणजे ऋणामध्ये राहणे, बंधनात राहणे, कृतज्ञ राहणे, बरोबर आहे. नंतर आहे देवपूजा करणे. हा, देवपूजा करणे, आरती करणे, प्रार्थना करणे, बस. ओके. त्यानंतर आहुती देणे, त्याने कशाची आहुती दिली? प्राणांची आहुती दिली, म्हणजे आपला स्वतःचा जीव काय करणे? जाळणे. ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. चला नंतरचा प्रश्न आहे, जो जी जे या शब्दाची जात ओळखा. जो जी जे या शब्दाची जात ओळखा. सर्वनाम, विशेषण, भाववाचक नाम, क्रियापद. काय असेल योग्य उत्तर? अगदी सोपं उत्तर आहे मित्रांनो. जो जी जे, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, खतरनाक खतरनाक. अभी तो शुरुआत है. चला चला चला, पट पट पट, एक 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 एक, खतरनाक उत्तर काय असेल? सर्वनाम. लक्षात घ्या, एकमेव सर्वनाम जो जे आहे मित्रांनो, जो हे संबंधी सर्वनाम आहे. कोणतं सर्वनाम आहे? संबंधी सर्वनाम आहे, लक्षात ठेवा.
कोणता आहे? संबंधी सर्वनाम आहे. 9 सर्वनाम मानलेले आहेत मोरो केशव दामले. कोणी मानले? मोरो केशव दामले यांनी. कुठे गेलं रे? 9 सर्वनाम मानलेले आहेत, तर 8 सर्वनाम मानले चिपळूणकर यांनी. मग 9 सर्वनामावाल्यांनी 6 प्रकार मानले आणि 8 सर्वनामावाल्यांनी 2 प्रकार त्या ठिकाणी मानलेले आहेत. Doubt clear? Okay, चला नेक्स्ट प्रश्न त्या ठिकाणी आहे तुमचा स्क्रीनवरती. प्रशंसा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता हात लय जमतो आपल्याला झाडावर चढवणे, इशेत नाही. चला लवकर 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 उत्तर सांगायचंय. काय म्हणताय, काय म्हणताय? पाय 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 पाय, चल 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 चल. आलंय का, आलंय का? प्रशंसा करणे, स्तुती करणे, विस्तार, प्रस्थ, प्रवाह, नदीचा ओढ्याचा काय असतो? प्रवाह असतो. प्रवाहाच्या दिशेने वाहायचं असते, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायचं नसते. एकमेव जाते माशी, जेवढ्या स्पीडनं पाणी वाहते त्याच्या विरुद्ध दिशेने त्याच्या दुप्पट वेगाने वाहत जाते. प्रस्थ, प्रस्थ असणे आहे का नाही. त्यानंतर विस्तार, विस्तार म्हणजे वाढवणे. काय करणे? वाढवणे. तेच करायचं सांगतोय मी मित्रांनो तुम्हाला, फक्त वाढवा रे. आपल्या मित्राला मैत्रिणीला लिंक शेअर करा मित्रांनो. एक तुमचा मोठा भाऊ म्हणून, जर मोठे असाल तर लहान भाऊ म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य करायचंय. तेवढंच मागतोय, लाईक आणि फक्त शेअर करायचंय मित्रांनो. आपल्या मित्रापर्यंत पोहोचायचं आहे. पोहोचल्याच्या नंतर त्याला जोडून ठेवण्याची जबाबदारी आमची. फक्त एक वेळेस विश्वास ठेवा, एक वेळेस. शब्दाला तडा जाऊ देणार नाही, दिलेल्या वचन जे आहे ते तोडणार नाही मित्रांनो. चला काय असणार आहे? प्रशंसा करणे म्हणजे काय करणे? स्तुती करणे. सर्वांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे. चला नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 14, सेकंड लास्ट प्रश्न आहे आजच्या सेशनचा. ओके, गोपाळ हा मुलगा मुंबईत असून आणि त्याची बहीण दुसऱ्या गावात राहते. वाक्यातील सामान्य नामे कोणती आहे ती ओळखायची आहे. एकाच जातीच्या समान गुणधर्माला दिलेलं नाव म्हणजे सामान्य नाम असते. समान गुणधर्म आहेत, वेगळे नाही आहेत, त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. मग त्यापैकी सांगायचंय गोपाल हे जे आहे ते काय आहे? विशेष नाम आहे. विशेष नाम म्हणजे हा या ठिकाणचा पर्याय येणार नाही. आता मुलगा नेमका कोणता मुलगा आहे हे सांगू शकत नाही. मुलगा हे सामान्य नाम आहे, त्याच्यामध्ये मुलाचे नाव घेतले तर विशेष नाम आहे. मुंबईत, कशात? मुंबईत कुठं विशेष नाव आहे. आता महाराष्ट्र म्हणलं तर विशेष आहे, पण शहर म्हणलं तर सामान्य आहे, गाव म्हणलं तर सामान्य आहे, म्हणजे मुंबई पण येणार नाही. त्याच्यानंतर बहीण काय आहे? बहीण कोणतं नाम आहे? सामान्य नाम आहे. आणि त्याच्यानंतर काय आहे? गाव कोणतं नाम आहे? सामान्य. म्हणजे आपल्याला तीन नामं सामान्य भेटतायत. तर गोपाल आणि मुंबई हे कोणतं नाम आहे? विशेष नाम त्या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असेल. समजलंय सर्वांना?
एकाच जातीच्या समान गुणधर्माला दिलेलं नाव म्हणजे सामान्य नाम त्या ठिकाणी असते. ओके, चला नेक्स्ट घटक आहे मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे आजच्या सेशनचा. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? अगदी सोपा प्रश्न आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण म्हणतात. तर काही विशेषणे विकारी आहेत, कसे आहेत? विकारी आहेत. तर काही कसे आहे? अविकारी सुद्धा आहेत. बरोबर आहे. जर का मी या ठिकाणी म्हणलं चांगला, चांगला, चांगली, चांगले, चांगला मुलगा, चांगली मुलगी, चांगले मुले. तसंच इकडे घ्यायचंय सुंदर मुलगा, सुंदर मुलगी आणि सुंदर मुले. बघा बरं, लक्षात घ्या, हे सुंदर मध्ये काही बदल नाही आणि या चांगला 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 चांगली चांगले मध्ये काय झालेला आहे? बदल झालेला आहे. म्हणजे काही विकारी आणि काही अविकारी आहे. मग योग्य उत्तर काय असेल? नामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण त्या ठिकाणी म्हणतात. आणि विशेष्य म्हणजे काय लक्षात घ्या, विशेषण ज्याच्याबद्दल माहिती देतं त्याला विशेष्य म्हणतात. आणि विशेष्य म्हणजेच काय, तर लक्षात ठेवण्यासाठी ध्यानात ठेवायचं काय, तर नाम त्या ठिकाणी ध्यानात ठेवायचं. उदाहरण लक्षात घ्या, उदाहरण अगदी सोप्या भाषेमध्ये उदाहरण सांगतो. तिला, कोणाला? तिला गुलाबी साडी, तिला गुलाबी साडी आवडते. अगदी सोपं उदाहरण लक्षात ठेव. आवडते तर आवड, आवडणारी काय? साडी. आवडण्याची क्रिया साडीवर. मग साडी हे काय झालं? नाम झालं. नाम म्हणजेच काय म्हणलं मी तुम्हाला? विशेष्य. काय म्हटलं रे दादा? विशेष्य म्हटलं. हे लक्षात ठेवायचं. म्हणजे नाम काय आणि विशेष्य काय वेगळं नाहीच, बरोबर आहे. मग हे विशेष्य नामाबद्दल माहिती देणारा शब्द कोणता आलेला आहे? साडी. साडीबद्दल माहिती देणारा शब्द गुलाबी. गुलाबी घे, पिवळा घे, लाल घे, हिरवा घे, निळा घे, पांढरा घे, केसरी घे, काळा घे, परकर घे. बरोबर आहे. कोणता कलर? Purple colour. हा, पर्पल कलर नाही रे दादा, लक्षात घे. समजलंय का? ओके. आजचा जो टॉपिक होता मित्रांनो या ठिकाणी, आज आपलं जे सेशन होतं हे सेशन या ठिकाणी संपलेलं आहे. तरी परत भेटूया उद्या याच वेळेला याच प्लॅटफॉर्मवरती, फक्त माझ्यासोबत. तुम्ही त्या ठिकाणी हजर राहायचं आणि येताना आपल्या मित्राला सुद्धा सोबत घेऊन यायचंय. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो. चला.